आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल मस्त अशी ही मिठाई. तर एकदम चविष्ट होते आणि करायला पण एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे आपण. तर तुम्ही बघू शकता मस्त त्याच्या वड्या पडलेल्या आहेत आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मस्त ह्या आषाढीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, ही मिठाई तुम्ही नक्की करून बघा, तुमच्याही घरामध्ये नक्कीच तारीफच होईल, ही माझी गॅरंटी आहे. तर बघू शकता त्याचं टेक्स्चर एकदम रवाळ दाणेदार अशी आपली ही बर्फी तयार होते, मस्त अशी ही तयार होते. तर वेळ न गमावता रेसिपीकडे वळूयात. नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल मस्त अशी बर्फी बघत आहोत. तर एक वाटी मी त्याच्यासाठी वरई घेतलेली आहे, ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे ओल्या कपड्याने आणि त्याच्यामध्येच मी इथे 2 मोठे चमचे साबुदाणा घातलेला आहे. त्याला रवाळ असं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही ठेवायचं, तर रवाळ असं वाटून घ्यायचं. आणि ज्या वाटीने वरई घेतली होती का त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो एका पातेल्यात काढून घ्यायचा आहे आणि एक वाटी आणि थोडंसं वरती पाणी टाकून घ्यायचं आहे. एक अंदाजे 1.5 वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला हे गॅसवर ठेवून जो गूळ आहे का तो वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला त्याचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. तर इथे मी एका गॅसवर ठेवलेलं आहे पाणी आपलं जे गूळ वितळण्यासाठी आणि इथे दुसऱ्या गॅसवर मी इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यातलं अर्धं टाकलेलं आहे आणि अर्धं ठेवलेलं आहे. तर आता आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं का ते टाकून घेऊयात आणि याला छान असं भाजून घेऊयात. तर मस्त असं याला खरपूस याचा छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे किंवा याचा छान खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एक आपल्याला 5 ते 7 मिनटं लागतात पीठ भाजायला. तर आता आपण हे हळूहळू पीठ भाजून घेऊयात. तर मस्त हलवीत हलवीत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, कुठेही करपू वगैरे द्यायचं नाही, त्यामुळे गॅस एकदम कमी ठेवायचा आहे पीठ भाजते वेळेस. तर मस्त असं हे लालसर पीठ भाजलेलं आहे. एक 5-7 मिनिटानंतर मी पुन्हा एक वाटीभर त्याच्यामध्ये आपलं जे नारळाचा बुरादा असतो का किंवा सुकं खोबरं असतं का ते टाकून घेतलेलं आहे, कोबरकीस, आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे, ते पण टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरनं काय होईल तर याची छान अशी चव वाढेल. आपण इथे खवा वगैरे वापरलेला नाही, त्यामुळे मिल्क पावडर इथे नक्की तुम्ही वापरा. तर इथे आता आपण जे पाणी तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला माप लक्षात राहू द्या, कारण आपण इथे भगरचं पीठ करून घेतलेलं आहे आणि ते शिजायला थोडंसं पाणी लागतं आपल्याला. भगरचं पीठ एकदम पाणी शोषून घेते, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा 1.5 वाटी वापर करायचा आहे आणि गुळाचं पण पाणी होतं. तर छान एकदम मऊ होण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं पाण्याचा वापर जास्त करायचा आहे, कारण भगरचं पीठ छान शिजल्याशिवाय आपल्या बर्फीला चव छान येणार नाही. तर आता आपण काय करूयात, हलवीत हलवीत याला घटसर करून घेऊयात. तर इथे आपल्याला एक 10 ते 12 मिनटं लागतात.
तर हलवीत हलवीत आपल्याला हे घट्टसर करून घ्यायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर मी हे सर्व जे प्रोसेस आहे का ती करून घेतलेली आहे. कुठेही गॅस जास्त केलेला नाही आहे, कारण आपल्याला भगरचं पीठ छान शिजवून घ्यायचं आहे आपल्या चाचणीमध्ये आणि छान असं ते शिजल्या गेलं पाहिजे आणि त्याची चव पण छान उतरली पाहिजे. आणि आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडरसुद्धा वापरलेला आहे, त्याच्यामुळे चव तर एकदम भन्नाटच होणार आहे. चवीला एकदम जबरदस्त अशी ही मिठाई होते. तर बघू शकता पुन्हा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर याचा घट्टसर गोळा झालेला आहे. तर आता याला थोडं आणखीन आपण हलवून घेऊयात. तर आता पुन्हा याला 2 ते 3 मिनटं आपण हलवून घेऊयात. बघू शकता कढई सोडत आहे आपलं जे मिश्रण आहे का ते. आता ते आपण राहिलेलं जे तूप ठेवलं होतं का थोडंसं ते टाकून घेऊयात आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला लगेच एका प्लेटाला काय करायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी मिठाई सेट करायला ठेवेल का ते नंतर आपल्याला त्याला चिटकली जाणार नाही. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे, तर ते त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे मिश्रण आणि याला छान व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे वरतून तुम्ही गार्निशिंगसाठी काही वापरू शकता. मी इथे काजू बदाम वापरलेले आहेत. तर याला छान आपण आता 2 तास किंवा पूर्ण थंड होईपर्यंत याला सेट करून घेऊयात. ते जसं जसं थंड होईल का तसं तसं आळून येतं आणि त्याची छान अशी बर्फी तयार होते. तर बघू शकता मी काजू बदाम त्याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. आता याला आपण एक 2 तास तरी ठेवून घेऊया. तर बिना फ्रीजचं ठेवलं तर 2 तास तुम्ही ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर थोडं कमी वेळ ठेवला तरी पण चालतं. तर बघू शकता मस्त अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही या आषाढी एकादशीला नक्की करून बघा. एकदम भन्नाट चवीची ही बर्फी होते आणि एकदम तुमची घरातल्यांना सर्वांनाच आवडेल, तर सर्वच तुमची तारीफच करतील, ही माझी गॅरंटी आहे. तर नक्की बनवून बघा. तर बघू शकता मस्त वड्या तयार आहेत आणि तुम्ही प्लेटला बघू शकता कुठेही आपलं मिश्रण आहे का कुठेही चिटकलेली नाही वडी. तर एकदम मस्त अशी झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी ही वडी तयार आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.